या ठिकाणी आता आपल्याला मापन या विषयावर मुलांकडून प्रॅक्टिकली आपण मोजून घेणार आहोत. चला, आता तुम्ही दोघांनी मला 2.5 लिटर दूध मोजून दाखवायचं आहे. दूध पण नाही आहे, पण या ठिकाणी पाणी आहे. ठीक आहे, चला 2.5 लिटर मोजून दाखवा पटकन. फास्टमध्ये घे. किती झाले? किती मापं टाकले?
हे 500चे, 500चे आहे ना?
हां.
5 टाकले.
5 ml मापं टाकले, 5 मापं टाकले आहे ना 500चे. म्हणजे आता किती लिटर झालं दूध ते? पाणी किती?
2.5 लिटर.
2.5 litre. Very good. एक पाव टाकायचं आहे आता त्याच्यात. अडीचमध्येच एक पाव जर पाणी टाकलं तर किती होते? हां, एक पाव. हां, किती झालं? अच्छा, ते का बरं अर्धच माप टाकलं तू?
हे 100 मिलीचं.
अच्छा, हे 100 मिलीचं आहे म्हणून अर्धा टाकला. चला मग पहिल्याचं आधीचं किती होतं?
2.5 लिटर.
2.5 लिटर. आणि आताचं एक पाव किती झालं? अडीच आणि एक पाव.
2.75 litre.
Yes, right, very good. 1.75. हां, 1.75 मोजायचं आहे तुला. चल फास्टमध्ये मोज. ए किती झालं ते?
अर्धा.
अर्धा लिटर. आता 1 लिटर. हां, नंतर?
अजून अर्धा.
हां, अजून अर्धा लिटर. किती झालं आता?
1.5 लिटर.
1.5. आणि मी किती म्हटलं? 1.75. मग आता किती टाकशील?
आता 200चं एक.
Very good. हां, आणि 50चं एक.
50.
आता 50चं नाही आहे, पण ते आपल्याला अर्धा करता आला. हां, अर्धा. हां, चला मग याने बरोबर मोजलं का रे? हां, बरोबर मोजलं, पण याने माप भरताना पूर्ण माप भरले नाही. हां, म्हणजे इथं मापात फरक पडू शकतो. चला आता आपण बघूया की व्यंकटेशने मोजलेलं हे 1.75 लिटर बरोबर आहे का? आता हे मला तू मोजून दाखव बरं.
फास्टमध्ये घे, पूर्ण भरले पाहिजे. हां हां, आता ते किती झालं? अर्धा लिटर.
अर्धा लिटर.
हां, नंतर असं घेणार आहे, इकडे घे, मी टाकते. किती झालं आता?
1 लिटर.
1 लिटर. हां, घे पकड, सरळ पकड. हां, टाक. आणि त्या मापात घ्या आता 200च्या. आहे थोडा फरक पडला, म्हणजे 50 ते 60 mlचा फरक पडला. म्हणून आहे ना, छोट्या छोट्या मापांनी जेव्हा आपण मोजतो त्यावेळेला ॲक्युरेट मोजला जात नाही. आपण जर म्हटलं एखाद्या वेळेस दुकानदाराने किंवा एखाद्या दूधवाल्याने जर म्हटलं की मी 100 mlच्या मापाने तुम्हाला 1 लिटर मोजून देतो, तर ते 1 लिटर भरेल का? नाही, त्याच्यामध्ये कमी भरू शकतो. म्हणून आपण त्याला काय म्हणायचं, एक तर मला अर्धा लिटरचे हे दोनच मापं दे भरून, म्हणजे माझं 1 लिटर होणार, किंवा 1 लिटरचं मोठं माप असेल तर त्याने दे. पण बरेचदा त्यांनी काय म्हणतात, नाही आमच्याकडे तेवढे मोठे मापच नाही म्हणतात, आहे ना. तर असं थोडंसं बी केअरफुल राहायचं. दूध मोजून दाखव, 0.75 लिटर. हा, पूर्ण घ्यायचं भरून ते माप. हां हां, ओके. किती घेतलं ते? 200 mlचं. हां
हे दोन 400 झालं.
हां,
हे सहा, हे सहा.
600 झाले. व्हेरी गुड. हां, आता काय घ्यायची?
100चं एक, 700
हां, 700. Very good.
आणि
अर्ध माप, 100 mlचं अर्ध माप.
अर्ध मग.
Very good. बघा, म्हणजे अशा पद्धतीनं पण आपल्याला मोजता येते. पुन्हा याला अजून हां, एक, हां,
500चे, 500चा एक, 200चा पण, 200चा एक आणि 50चा एक.
व्हेरी गुड, Very good. बघा, मापन करण्याची वेगवेगळी पद्धती आहे, वेगवेगळ्या मापाने पण आपण मोजू शकतो. तर छान, व्हेरी गुड. तर सगळ्यांना हे मापन समजलं का? सगळ्यांना मोजता येईल आता? चला, ओके. अजून कोणाला मोजायचं आहे? 0.75 लिटर मोजून दाखव पटकन. हां, व्हेरी गुड. हां, आता 0.75 लिटर म्हटलं ना मी, मग ते एक पूर्ण झालं ना, एक होईल ते. 0.75 लिटर म्हणजे 200 mlचं एक आणि 100 mlचं अर्ध घ्यावं लागेल.
अर्ध. हां, टाक पटकन.
अर्धा नाही झाला, आता झाला.
हां, आता किती झालं ते? 0.75 लिटर म्हणजे 750 ml.